हे काय आता का हे गुत्त दिले 15,000ला. अर्ध कडगोत काँग्रेस कापले, या झाडापासून अलीकडे कापायचं राहिले.
तुम्ही
नुकसान बरं झालं ना शेतीचं. रानं पूर्ण खरडून गेलीत. पाण्याचं नुकसान बरंच झालं आहे. विमे नाही तर शेतकऱ्याला. काही लोकांना मिळाले, काही लोक तसेच राहिलेत.
काय अपेक्षा आहे सरकारकडे?
काहीतरी मदत करावी शासनानं शेतकऱ्याला.
पेरणी?
पेरणी आता का पावसावर अवलंबून राहिली.
शक्य आहे का पेरणी करणं आता?
सध्या शक्य नाही आता.
का?
नुकसान बरं झालं ना शेतीचे. पाणी, माती सगळी वाहून गेली खरडून.
शेतात पाणी आहे.
शेतात पाणी.
हे बघा, ज्वारी आमच्या हातात तोंडात आलेला घास घेऊन गेला. 8 दिवस झालं पाणी नाही, लाईट नाही, धो धो पाऊस रोज चालू आहे. उन्हाळ्यात अशी अपेक्षा नव्हती पावसाची की असं होईल म्हणून. सरकारने ह्यात काहीतरी बदल करावा आणि काहीतरी निर्णय द्यावा पटकन. मिळावं काहीतरी आम्हाला खाण्या सालभर खाण्यासारखं.
काय नुकसान झालं?
काय सगळं वाहून गेलं, काहीच राहिलं नाही. ज्वारी काळी पडली, हाताला आलेलं गेलं आहे बघा, काहीच राहिलं नाही. हे माझंच नाही, प्रत्येकाचं झालं आहे असंच. अजून बऱ्याचशा काही काढायच्या राहिल्यात खाली. ते बघा पलीकडे राहिले, त्याच्या पलीकडे राहिले. असला मोठा विषय होऊन बसला. उन्हाळ्यात एवढा पाऊस येईल असं वाटलंही नव्हतं. येईल 1-2 दिवसाचा अवकाळी पाऊस, इतका की वाहून चालले, पार पूर्ण शेत वाहून चालले.
पाणी भरपूर आल्यामुळं पावसात, मुसळधार पावसामध्ये आम्ही पाणी बघितलं, सगळ्या रानाने पाणीच होतं. मग रात्री 11, 11:30 वाजता आम्ही दारं उघडले.
ते 3 3:30पर्यंत ठेवले. पुन्हा कमी पाणी झालं की पाणी दारं आम्ही परत कमी केले. एक दार 1 मीटरनं आणि एक 2 मीटरनं केलं आम्ही रात्री.
अच्छा, म्हणजे पुन्हा आणखीन दारं उघडण्याची शक्यता निर्माण होते.
शक्यता आता जर आलं तर उघडावंच लागते, पर्याय नाही त्याशी. आता जर पाणी आलं तर आणखी उघडावंच लागते. हो.
हा.
Thanks for watching Ekmat Digital.